तर आपण बघतोय हे विशेष अधिवेशन होत आहे, मात्र कॅबिनेटची बैठक झालेली आहे आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये काही मुद्द्यांवरून खडाजंगी झालेली बघायला मिळते आहे. काही मुद्द्यांवरून मंत्र्यांनी आवाज वाढवला अशी सुद्धा बातमी समोर येते. विधेयकामधील काही मुद्द्यांवरून या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये वाद झाल्याची माहिती मिळते. या बैठकीमधून काही IAS अधिकाऱ्यांना बाहेर जाण्यासाठी सांगण्यात आलं. आताची ही अपडेट आपण घेतोय. एकीकडे विशेष अधिवेशन घेतलं जाणार आहे, मात्र त्याआधी झालेल्या या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये खडाजंगी झालेली बघायला मिळते. काही मुद्द्यावरून मंत्र्यांनी एकमेकांवरती आवाज चढवल्याची माहिती मिळते. विधेयकामधल्या काही मुद्द्यांवरून या मंत्र्यांमध्ये आपापसातच वाद निर्माण झाला आणि यामध्येच आरोप प्रत्यारोप काहीसा वादंग झाल्याचं चित्र बघायला मिळालं. या बैठकीमधून काही IAS अधिकाऱ्यांना सुद्धा बाहेर जाण्यासाठी सांगितलं गेलंय. महत्त्वाचं असं विशेष अधिवेशन पार पडतं आहे आणि या विशेष अधिवेशनाच्या आधी कॅबिनेटची जी महत्त्वाची बैठक झालेली आहे या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये खडाजंगी झालेली दिसतीये. तर ज्या मुद्द्यांवर आज चर्चा केली जाणार आहे, ज्या विधेयकावरती आज चर्चा केली जाणार आहे विशेष अधिवेशनामध्ये, त्याच मुद्द्यांची चर्चा या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा केली गेली. मात्र या मसुद्यामध्ये जे काही मुद्दे लिहिलेले होते, ज्यावरती या विधेयकावरती चर्चा होणार होती, या मुद्द्यांवरूनच काही वाद झाल्याचं दिसतंय.